जन्मदात्या बापाने स्वतःच्या अल्पवयीन मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून दोन वेळा केला लैंगिक अत्याचार. जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात असलेल्या हिंदनगर येथील घटना. पोटच्या मुलीवर नराधम बापाने दोन वेळा लैंगिक अत्याचार केल्याच्या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या नराधम बापाला सदर बाजार पोलिसांच्या मदतीने बेड्या ठोकल्या आहेत. जालना शहरातील नवीन मोंढा परिसरात राहणाऱ्या या नराधम बापाने पंधरा दिवसापूर्वी पत्नी घरी नसताना आपल्या चौदा वर्षीय मुलीला मोबाईलवरील अश्लील व्हिडिओ दाखवून आपल्या पोटच्या गोळ्यावर लैंगिक अत्याचार करत कोणाला या गोष्टीची वाच्यता करू नको असं म्हणून धमकावल्याने घाबरलेल्या मुलीने ही बाब कोणालाही सांग न सांगता गप्प बसली. मात्र पुन्हा या नराधम बापाने मुलगी घरात एकटी असताना दोन दिवसापूर्वी मुलीला अश्लील व्हिडिओ दाखवून पुन्हा मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याने या घटनेने घाबरलेल्या मुलीने आई घरी आल्यावर आईला सर्व घटना सांगितल्यानंतर मुलीने आईसोबत येऊन जन्मदात्या पित्याविरुद्ध लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तक्रार मिळताच या जन्मदात्या नराधमा बापाला तात्काळ बेड्या ठोकत अटक करत त्यांच्या विरुद्ध स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार आणि पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. पोलिसांनी आरोपीकडून मोबाईलही जप्त केला असून त्यामध्ये अश्लील व्हिडिओही आढळून आल्याची माहिती आली आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष लोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी करिश्मा चौधरी मॅडम, सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड मॅडम, महिला पोलीस अंमलदार भागवत व पोलीस स्टेशन चंदनझिरा जालनाचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे, अफसर हुसेन, अशोक जाधव, कृष्णा तंगे, साई पवार, अभिजित वायकोस, नवनाथ पाटील, चालक बोटवे इत्यादींच्या वतीने सदरील कारवाई करण्यात आली आहे.